आपण कोणत्याही क्षेत्रात आणि कितीही महत्त्वाच्या ठिकाणी कार्यरत असलो तरी माणसाचा जीव सर्वश्रेष्ठ मानून आपण आपलं कर्तव्य निभावलं पाहिजे, असा संदेश panhala तालुक्यातील चव्हाणवाडीच्या नवविवाहित डॉक्टर तरुणीनं दिलाय. स्वतःच्या लग्नाचे विधी सुरू असतानाच एका नातेवाईक महिलेला चक्कर येऊन ती कोसळली. ते पाहताच बाहुल्यावरून उतरून त्या नवविवाहित डॉक्टर तरुणीनं त्या महिलेवर प्रथम उपचार केले आणि तिचा जीव वाचवला. लग्न समारंभाच्या वेळी सुद्धा कर्तव्याची जाणीव ठेवणाऱ्या panhala तालुक्यातील चव्हाणवाडी गावातील डॉक्टर प्रिया बुवा यांच्या संवेदनशीलतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. सध्या मोबाईलवर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होऊ लागलाय. हा व्हिडिओ आहे panhala तालुक्यातील चव्हाणवाडी इथला. कृष्णात बुवा यांचे चिरंजीव अभियंता रोहित आणि डॉक्टर प्रिया यांचा लग्न समारंभ तीस नोव्हेंबरला पन्हाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या एका फार्म हाऊसवर मोठ्या थाटामाटात सुरू होता. अक्षता पडल्यानंतर सर्वजण वधूवरांना शुभेच्छा देऊ लागले. इतक्यात समारंभासाठी उपस्थित एका महिलेला चक्कर आली आणि ती महिला लग्न मांडवातच कोसळली. हे पाहून सगळ्यांची तारांबळ उडाली. दरम्यान महिला चक्कर येऊन पडल्याचं पाहताच कपाळावर बांधलेलं बाशिंग बाजूला सारत नववधूनं तिथं धाव घेतली आणि महिलेवर प्राथमिक उपचार केले. त्या महिलेची प्रकृती ठीकठाक झाल्यानंतर पुढील विधी डॉक्टर प्रिया यांनी पार पाडले. लग्न हा आयुष्यातील सर्वोच्च आनंदाचा आणि संस्मरणीय क्षण असतो. मात्र अशा वेळी सुद्धा आपलं कौशल्य आणि कर्तव्य न विसरता मदतीसाठी धावून जाणाऱ्या डॉक्टर प्रिया यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आणि नेटकऱ्यांनी डॉक्टर प्रिया यांचं तोंड भरून कौतुक करत त्यांच्यावर प्रशंसेचा आणि अभिनंदनाचा वर्षाव केलाय. B News चव्हाणवाडीहून किरण मस्कर.